एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, भक्तिभावानं वडाभोवती चकरा मारू लागली. वड देवा वड देवा, पूजा माझी पदरात घे, जन्मोजन्मी हाच पती पुन्हा मला दे. मग वडानं आश्चर्याने विचारलं, हाच पती पाहिजे? काय म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. बाई म्हणाली, काय करणार वडदादा, खूप विचार केला, पण हाच नवरा पाहिजे म्हणून आतून आवाज आला. मग वडाने विचारलं, एवढं दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली, म्हणून माय मला तुझी फारच दया आली. बाई म्हणाली, वड दादा वड दादा, तसं काय नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा करायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. जास्तच बिलिंदर निघालं तर मग काय करायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहिती आहे देवा, मी काय कमी नाही. बिचाराच्या डोक्याला ते सुद्धा ठेवलं नाही. अधून मधून गुरगुर करते, पण मी थोडे ऐकते, एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडते. बाई म्हणते, माझी आई सांगते की नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस मला कुठंच मिळायचा नाही. मग तुम्हीच सांगा देवा, आईचं मन मोडू का आणि नशिबानं मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? वयोवृद्ध झाडाने गडगडाटी हास्य केले. वड म्हणाले, बाई तुला दोन्ही हात जडले. शेवटच्या दोन ओळी खूप महत्वाच्या आहेत. न चुकता दरवर्षी पूजेसाठी येत जा, आयुष्यातला थोडा वेळ झाडांसाठी देत जा.